नमस्कार, Youth Media मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या आपण जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपण पाहिलं की काल काल रात्रीच 11:30च्या सुमारास शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाल्याचा आरोप शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी केलेला आहे. कशा पद्धतीने, कोणती ती गाडी होती, कोणत्या गाडीने त्यांना धडक मारली आणि आता आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते स्वतः उमेदवार असताना त्यांच्यासोबत असं का घडलं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही या घटनेकडे पाहता? रात्री किती वाजता ही घटना घडली?
रात्री काल 11:30 ते 12च्या दरम्यान मी कोटला परिसरातून मुकुंदनगरकडे येत असताना नवीन महानगरपालिकेच्या पुढून मुकुंदनगरमध्ये 8 टर्न मारत असताना सदर घटना माझ्यासोबत घडली. मी टू व्हीलरवर जात असताना पाठीमागून येणाऱ्या चारचाकी कारने जाणून बुजून मला डॅश मारून दिला. त्या डॅशनंतर मी बराच वेळ माझ्या ह्याच्यावर शुद्धीवर नव्हतो. मला माझ्या काही लोकांनी उचलून टू व्हीलरवर बसून घरी नेले. मी औषधोपचार करून आज अहिल्यानगर महानगर अहिल्यानगरचे जे SP साहेब आहेत यांना एक निवेदन देऊन मी माझी सविस्तर तक्रार त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे की कशा प्रकारे मुकुंदनगरमध्ये ज्यावेळेस मी माझ्या नागरिकांना भेटतो किंवा त्यांच्या तक्रारी जाणून घेतो, त्यानंतर लगेचच त्या नागरिकांना दम देणे किंवा त्यांना हे करणे, पैशाचे अमानुष दाखवून त्या नागरिकांना माझ्यापासून दूर करायचे, असे विविध प्रकार आधीपासून होतच होते. परंतु काल हा फार गंभीर प्रकार झाला. यामुळे मी या प्रकाराचे जी संपूर्ण सखोल माहिती मी रीतसर अर्जामध्ये टाईप करून SP साहेबांना अर्जामार्फत दिलेली आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की तुम्ही विरोधकांवरती थेट आरोप करतायत कुठेतरी की तुमच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आणि याची सखोल चौकशी करावी अशी मागणी तुम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना केलेली आहे. याबद्दल काय सांगाल? तुम्हाला असं का वाटतं की हल्लाच आहे हा?
कारण ज्या ठिकाणी माझ्यावर हा हल्ला झाला हायवेवर ते किंवा जी घटना झाली असं म्हणण्यास हरकत नाही. कारण का ज्या ते सर्व शासनाचे किंवा प्रशासनाचे CCTV आहेत. प्रशासनाने सदर CCTV तपासावे व दोषींवर कडक कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की शेख मुदस्सर अहमद इसहाक जे सध्या अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक 4 मधून OBC प्रवर्गातून उमेदवार आहेत, त्यांच्यावरती हे जे काही काल त्यांच्यासोबत ऍक्सिडेंट झालं किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा हल्ला आहे, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.